एके दिवशी राजाच्या दरबारात एक माणूस आला. त्याच्या हातात दोन पिंजरे होते. दोन्ही पिंजऱ्यात दोन छानसे पोपट होते. त्यातला एक पिंजरा होता तो होता छोटासा, तर दुसरा होता तो त्या पहिल्यापेक्षा थोडासाच मोठा. राजाने ते दोन्ही पिंजरे आणि त्यातले ते दोन्ही पोपट पाहून विचारले, काय रे बाबा, या दोन्ही पोपटांच्या पिंजऱ्याची किंमत काय? तेव्हा पहिला पिंजरा पुढे करीत तो म्हणाला, याची किंमत चारशे. मग दुसरा पिंजरा पुढे करून म्हणाला, या पिंजऱ्याची किंमत शंभर रुपये. जर दोन्ही पिंजरे जवळजवळ सारखे, त्यात दोन्ही पोपटच, तेही एकसारखे एकच, मग पिंजऱ्याच्या किमतीत मात्र एवढी तफावत का? राजाला जरा आश्चर्यच वाटलं. जाऊ देत, असेल काहीतरी कारण. राजाला पक्षी पाळण्याचा नाहीतरी शौक होताच. राजानं व्यापाऱ्याने सांगितलेली किंमत दिली आणि ते दोन्ही पोपटाचे पिंजरे खरेदी केले. ह्यातला एक पिंजरा आमच्या महालात लावा, राजाने सेवकांना आज्ञा दिली. सेवकाने जास्त किमतीचा पिंजरा हा नेऊन राजाच्या महालात लावला. रात्री पलंगावर झोपता झोपता राजाच्या मनात विचार आला, पोपट एकसारखेच पण त्यांच्या किमतीत मात्र फरक तो का? हा विचार करताच राजाला झोप लागली. पहाटे राजाला जाग आली, ती गोड अशा राम राम नावानी. राजा जागा होत विचार करू लागला, अरे इथे तर जवळपास मंदिर नाही, माणसं नाहीत, मग हे राम नाम कोण म्हणते आहे? राजाने अवतीभोवती पाहिले, कानोसा घेतला. आवाजाच्या रोखानं राजानं चमकून पाहिलं तर काय, तो जास्त किमतीच्या पिंजऱ्यातला पोपट राम नाम पहाटे पहाटे घेत होता. राजाला पाहून त्या पोपटाने पुन्हा तोच राम राम जय सियाराम हा जप केला. त्या पोपटाचा गोड आवाज ऐकून राजाचं मनही प्रसन्न झालं. विशेष गोष्ट म्हणजे सकाळी सकाळीच देवाचं नाव ऐकलेला तो दिवसही राजाला फार आनंदाचा गेला. दुसरे दिवशी रात्री सेवकाने तो दुसरा पिंजरा आणून महालात ठेवला. राजाला सकाळीच जाग आली खरी, पण ती रामनामाने नव्हे तर घाणेरडे शब्द शिव्या ऐकून. राजाने हे शब्द ऐकले मात्र आणि राजाचा पारा एकदम चढला. तो गरजला, कोणी आहे का? कोणी ठेवला हा पिंजरा इथे? मला तो कालचा रामनाम जपणाराच पोपट हवा. घेऊन या त्याला इकडे आणि मारून टाका ह्याला.
सेवकाने तो कालचा पिंजरा तिथे आणताच राम राम जय सियाराम हे गोड शब्द राजाच्या कानावर पडले. सेवक राजाच्या आज्ञेप्रमाणेच त्या दुसऱ्या पोपटाला मारायला नेत असताना तो पहिला पोपट म्हणाला, महाराज दया करा, त्याला मारू नका, तो माझाच भाऊ आहे. फक्त हा दोष त्याला लाभलेल्या संगतीचा आहे. मी एका साधूच्या आश्रमात राहिलो, भजन शिकलो, तर तो एका खाटकाच्या घरात राहिला आणि हे असले अपशब्द शिव्या शिकला. राजाला त्या रामनाम घेणाऱ्या पोपटाचं बोलणं एकदम पटलं. त्याने त्या दुसऱ्या पोपटाला सोडून दिलं. पहिल्या पोपटाजवळ येऊन राजा त्याला म्हणाला, मित्रा, खरंच रे तू म्हणतोस तेच खरं आहे. ज्याला जशी आणि जी संगत लाभते ना त्या संगतीप्रमाणेच जो तो चांगला किंवा वाईट घडत असतो हेच खरं. ज्यावेळी हा अनुभव राजाच्या प्रत्ययाला आला तेव्हा त्याला एकसारखा एक दिसणाऱ्या पोपटांतला किमतीतल्या फरकाचे कारणही नीट लक्षात आले. धन्यवाद मित्रांनो. कथा आवडली असेल तर चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.